नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण आश्विन कृष्ण द्वादशी साजरी केली जाणारी गोवत्स द्वादशी म्हणजेच वसुबारस, या वसुबारसची कथा, या वसुबारस उत्सवाचे महत्त्व, तसेच या दिवशी व्रत कसे करावे, त्याची पूजाविधी काय असते, या वसुबारस सणाचे नियम, तसेच या दिवशी कोणता नैवेद्य दाखवावा याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. अश्विन कृष्ण द्वादशीस म्हणजेच गोवत्स द्वादशीस वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस याचा अर्थ वसु म्हणजे द्रव्य धन, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. या दिवसाला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. भारताची संस्कृती कृषीप्रधान असल्याने या दिवसाचे महत्त्व विशेष आहे. या दिवशी संध्याकाळी गायीची पाडसासह पूजा करतात. वसुबारस हा दिवस दीपावलीच्या एक दिवस आधी साजरा केला जातो. या दिवशी गायीची पूजा केली जाते. दिवाळीची सुरुवात वसुबारसच्या उत्सवापासून होते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस. महाराष्ट्र, गुजरात आणि दक्षिण भारताच्या काही भागात वसुबारस साजरा केला जातो. महाराष्ट्रात वसुबारस किंवा गोवत्स द्वादशी आहे. गुजरातमध्ये याला बागबरस म्हणतात आणि दक्षिण भारतात लोक नंदिनी व्रत म्हणून साजरे करतात. वसुबारस हा सण ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो, कारण त्यांच्यासाठी गाय हा प्राणी त्यांच्या उत्पन्नाचे एक प्राथमिक स्रोत मानले जाते. त्याचबरोबर असेही मानतात की या दिवशी देवी लक्ष्मी, जी संपत्तीची देवी म्हणून ओळखली जाते, ती गायीचे रूप धारण करते. म्हणून लोक देवी लक्ष्मीचे आशीर्वाद घेण्यासाठी गायीची पूजा करतात. वसुबारस कृष्ण पक्षाच्या बाराव्या दिवशी येतो, जो चंद्राचा क्षीण कालावधी आहे. अनेक समुदायांमध्ये व्यावसायिक त्यांची खाती आणि पुस्तके बंद करतात आणि येत्या वर्षात ते कर्जबाजारी होणार नाहीत याची खात्री करण्यासाठी संपत्तीच्या देवीला प्रार्थना करतात. आता आपण पाहूया वसुबारस उत्सवाचे महत्त्व. भारतीय संस्कृतीप्रमाणे गायीला फार महत्त्व आहे. तिला माताही म्हणतात. ती सात्विक असल्याने सर्वांनी या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करावा असे म्हटले जाते. सत्वगुणी म्हणजेच आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचे या दिवशी पूजन करतात.
ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्यभाव देऊन तिचे पूजन होते त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही असे सांगितले जाते. अशा गोमातेचे प्रथम तिच्या वत्सासहित पूजन करून दीपोत्सवाला सुरुवात होते. आता कामधेनू शुद्धता, गैर कामुक प्रजनन क्षमता, त्याग, मातृस्वभाव दर्शवते, जे मानवी जीवनाचे पालन करते. गाय ही सनातन धर्माच्या अनुयायांची अंतिम देवी आहे आणि शक्तिशाली आशीर्वाद देणारी मानली जाते. जर तिची पूजा, आदर आणि प्रेम असेल तर तिच्याकडे मालकाच्या सर्व इच्छा पूर्ण करण्याची क्षमता असते. आता आपण पाहूया दिवाळीचा पहिला दिवस. अंधकाराकडून प्रकाशाकडे तर अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा सण म्हणजे दीपावली. वसुबारस म्हणजे गोवत्स द्वादशी. हा दिवस दिवाळीला जोडून येतो, म्हणून त्याचा समावेश दिवाळीत केला जातो. पण वस्तुतः तो सण वेगळा आहे. मात्र देशातील बहुतांश ठिकाणी वसुबारसेपासून दिवाळीला सुरुवात होते असे मानले जाते. समुद्र मंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो अशी मान्यता आहे. वसुबारस या शब्दातील वसु म्हणजे धनद्रव्य, त्यासाठी असलेली बारस म्हणजे द्वादशी. आता आपण पाहूया हे व्रत कसे करावे. गोवत्स द्वादशीच्या दिवशी भक्त ब्रह्मचर्य पाळतात आणि त्या दिवशी भक्त लोक दिवसभर उपवास करून रात्री पूजा करूनच व्रत सोडतात. त्याचबरोबर या व्रतामध्ये गहू आणि दुग्धजन्य पदार्थ वापरण्यास सक्त मनाई आहे. या दिवशी भक्त लोक श्रीकृष्णाच्या नावांचा जप करतात, मंत्र आणि त्याला समर्पित श्लोक पाठ करतात. तसेच ज्या जोडप्यांना मुलं होण्याची इच्छा आहे ते या दिवशी उपवास ठेवतात. आता आपण पाहूया पूजा विधी. वसुबारस या दिवशी ग्रामीण भागामधील लोक गायीला स्नान घातले जाते. नवीन उपकरणासह सुशोभित करतात. त्याचबरोबर गायीला नवीन कापड अर्पण केले जाते. त्याचबरोबर गायीच्या कपाळावर हळद आणि चंदन टिळा लावला जातो. त्याचबरोबर गायीच्या गळ्यामध्ये फुलांचा हार घातला जातो. गायीला नैवेद्य देखील दाखवला जातो. तसेच गायीला गहू आणि अंकुर यापासून बनवलेले पदार्थ खायला घालतात. अशा प्रकारे वसुबारस या दिवशी गायीची पूजा करून तिचे आशीर्वाद घेतले जातात. आता आपण पाहूया वसुबारस पूजन कसे केले जाते.
या दिवशी जे व्रत करतात त्यात सौभाग्यवती स्त्रिया एकभुक्त राहून सकाळी अथवा सायंकाळी सवत्स गायीची पूजा करतात व पुढील मंत्राने तिची प्रार्थना करतात. तत्सर्वमये देवी सर्वदेवैरलंकृते मातर्ममाभिलषित सफल कुरु नंदिनी. हे सर्वात्मक व सर्व देवांनी अलंकृत अशा नंदिनी माते, तू माझे मनोरथ सफल कर असा याचा अर्थ आहे. या दिवसापासून अंगणात रांगोळी काढून दिवाळी सणाची सुरुवात होते. या दिवशी तेला-तुपात तळलेले पदार्थ आणि गाईचे दूध, तूप व ताक खात नाहीत. उडदाचे वडे, भात व गोडधोडाचे पदार्थ करून ते गायीला खाऊ घालतात. उत्तर प्रदेशात या व्रताला बचपौंच असे म्हणतात. घरात लक्ष्मीदेवीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी वासरू असलेल्या गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. घरातील सवाष्ण बायका गायीच्या पायावर पाणी वाहतात, हळद-कुंकू आणि अक्षदा वाहतात. ज्यांच्या घरी गुरे-वासरे आहेत त्यांच्या घरी पुरणाचा स्वयंपाक केला जातो. मग गायीला निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणाचा नैवेद्य खायला दिला जातो. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. आता आपण जाणून घेऊया वसुबारस कथा. या महोत्सवाची सुरुवात समुद्र मंथन या अत्यंत प्रसिद्ध दंतकथेशी संबंधित आहे. असे मानले जाते की जेव्हा देव आणि राक्षस अमृतासाठी समुद्र मंथन करत होते, तेव्हा कामधेनू नावाची गाय समुद्रातून बाहेर आली. स्वर्गात राहणारी ही दैवी गाय देवांनी सात ऋषींना सादर केली आणि कालांतराने वसिष्ठ ऋषींच्या ताब्यात आली आणि त्यांच्या मालकाचे सर्व अनुदान आणि इच्छा पूर्ण करण्याची क्षमता आहे. असे मानले जाते की वसुबारसाच्या दिवशी गायीकडून विष्णूच्या रूपाने चेतन भरलेल्या फ्रिक्वेन्सीचे उत्सर्जन होते. म्हणून जे गायींची पूजा करतात ते विष्णूने त्यांच्या गायीच्या प्रकटीकरणाद्वारे उत्सर्जित केलेल्या या फ्रिक्वेन्सी शोधून शोषून घेऊ शकतात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.